कुसुमाग्रजांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं पुण्यामध्ये प्रवासी पक्षी या कुसुमाग्रजांवरच्या गाजलेल्या कविता संग्रहाच्या विशेष आवृत्तीचं प्रकाशन करण्यात आलं. डॉ. श्रीराम लागू, डॉ. जब्बार पटेल, पंडित सत्यशील देशपांडे आणि पॉप्युलर प्रकाशनाचे रामदास भटकळ यांच्या हस्ते या विशेष आवृत्तीचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळेला डॉ. श्रीराम लागू यांनी कुसुमाग्रजांची काही कविता आणि त्यातल्या विशेष करून काही ओळी सादर केल्या.
ओळखलात का सर मला? पावसात आला कुणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणे आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखे चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतोय, पडकी भिंत बांधतोय, चिखल गाळ काढतोय. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला म्हणून पडला संसार, तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा.